अंधारवाटा उजळून निघाव्या दीपावलीच्या या दिनी, सदैव मंगल हो सर्वांचे हीच कामना मनी. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिकांचे जीवन गौरव अभियान वाळवा तालुका कमिटीच्या वतीने सर्व ज्येष्ठ नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष डी पी सावंत, वाळवा तालुका उपाध्यक्ष तानाजी पाटील, वाळवा तालुका महिला अध्यक्ष सुलोचना तानाजी पाटील, वाळवा तालुका कोषाध्यक्ष संभाजी पाटील, जिल्हा सचिव नेवरेकर, वाळवा तालुका सचिव माणिक मोरे.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
गोपीचंद पडळकरांचा जयंत पाटलांना मोठा इशारा, जतचा राजारामबापू साखर कारखाना पेटू देणार नाही. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जयंत पाटील यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार निशाणा साधला आहे. जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील जतच्या राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचा धुरडा यंदा पेटू देणार नाही असा गर्भित इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे. जतचा साखर कारखाना हा सभासदांचा असून तो त्यांना परत मिळवून देण्यासाठी मोठा संघर्ष करण्याची भूमिका पडळकर यांनी घेतली आहे. यासाठी प्रसंगी कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई लढणार असल्याचेही आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतच्या साखर कारखान्याच्या मालकीवरून जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजारामबापू साखर कारखान्याला लक्ष्य केले आहे. त्यांच्या मते जतचा साखर कारखाना हा ढापण्यात आला आहे आणि तो मूळ सभासदांच्या मालकीचा झाला पाहिजे. याच भूमिकेवरून पडळकर यांनी यंदा राजारामबापू साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही असा थेट इशारा दिला आहे. या इशाऱ्यामुळे आता पडळकर यांनी जयंत पाटील यांची कोंडी करण्याची भूमिका घेतली असल्याचे स्पष्ट झाले आहे. या वक्तव्यामुळे जतच्या राजकारणात आणि साखर कारखानदारीच्या वादात मोठी ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे.